कसे आहात सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजपासून नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मशीन ठेवली आहे तापायला, कारण ऑर्डर आहे. काल जरा आम्ही एका कामासाठी बाहेर गेलो होतो, थोडंसं माझं यूट्यूबच्या चॅनलचा थोडासा प्रॉब्लेम झाला होता, तर त्या निमित्ताने आम्ही बाहेर गेलो होतो. आणि आता मशीन ठेवली हिटिंगला, हे बघा मशीन हिटिंगला ठेवले, चालू केलेलं दिसत आहे, डाय खाली आहे. तर आता हिटिंग झालेली आहे, तर आता प्रोडक्शनला सुरुवात करते, कारण ऑर्डर द्यायची आहेत. तर एक ताई आहेत ज्यांना म्हणजे त्यांचा व्यवसाय चालू करायचा आहे, तर त्यांना मशीनसुद्धा घ्यायची आहे. पण त्या म्हणाल्या की सुरुवातीला फटाक्यांचं सुरुवात झाली, पोरांची फटाके फोडायला सुरुवात झाली, तर त्या म्हणाल्या की ताई मला मशीन घ्यायची आहे, पण सुरुवातीला मी आधी मार्केटिंग करते थोडेसे. तर त्यांना एक ऑर्डर द्यायची आहे, त्यांनी त्यांच्या साईडचे जे कस्टमर आहेत, तर त्या म्हणल्या की आधी मी ऑर्डर देते आणि त्याच्यानंतर मग मशीनचा आपण एक आठ पंधरा दिवसामध्ये कन्फर्म करूया. तर चला आता प्रोडक्शन तयार करते. सकाळी थोडीशी ऑर्डर काढली, त्यानंतर टोटल मला तीन बॅगची ऑर्डर आहे आणि तीन बॅग तर त्यामधले बघा पन्नास पॅकेट मी तयार केलेले आहे, तुम्हाला दाखवते. एवढे आता प्लेट माझ्या तयार झालेले आहेत. एवढे प्लेट म्हणजे इतके पॅकेट्स आहेत हे. तर हे टोटल आता साठ पॅकेट तयार केलेले आहेत आणि हे तर तुम्ही मागाशी पाहिलेत. तर हे आहेत आपले पन्नास पॅकेट, म्हणजे आता शंभर पॅकेट. एक बॅग तयार झालेली आहे, तीन हजार पीस आहेत टोटल. आता ही ऑर्डर मी देते, पॅक करून घेते ही ऑर्डर, आणि परत नंतर अजून थोड्या वेळाने परत मशीन चालू करायचे, कारण की वन टाईममध्ये फुल मशीन मी चालवत नाही एवढी कंटिन्युअसली. तर मशीन आता बंद करायची आहे. तर चला आता मशीन बंद करूया आपण. इथं मेन स्विच आहे टी व्हीचा. मशीन केली आहे बंद, स्विच काढून ठेवायचा, थोड्या वेळ रेस्ट मशीनला. आणि पत्रवाळीसुद्धा आता पावडर पडलं ह्यावरती, तर ही पत्रवाळी ग्रीन कलरची, ह्याच्या पण बऱ्याचशा ऑर्डर होता. आता पण म्हणजे रिटेलमध्ये थोड्या थोड्या जातात. आणि हे टिश्यू टिश्यू पण आणले होते, टिश्यू पण लागतात. आणि हा जो बॉक्स आहे, सामान पडलेलं आहे सगळं तुम्हाला दाखवते. असा बॉक्स येतो चहाच्या कपचा वगैरे, तर ह्यामध्ये सुद्धा टिश्यू आहे. ते पाच पोरगं ना अजिबात म्हणजे अजिबातच ऐकत नाही, पसारा पसारा करून ठेवतो, पसारा होणारच आहे म्हणा. तर हे बघा अशा प्रकारे ना ह्यात ग्लास येतात हे, हे तर आता बऱ्यापैकी तर कमी झालेले आहेत असे. हे पाण्याचे ग्लास आहेत, पाणी प्यायचे असे. आणि त्यानंतर हे जे आहेत हे चहाचे आहेत.
हा चहाचा आहे कप. हे काहीतरी नाईंटी फाईव्ह समथिंग काहीतरी असतात एवढे. टिश्यू इथं पण आहेत. आणि इथं ऑर्डर आता पॅक करून घेते मी. बघा, तुम्हाला प्लेट तर दाखवलं मी. ऑर्डर तयार झालेली आहे आता. एका ठिकाणची तीन हजार पीस द्यायचे. तीन हजार पीस म्हणजे एक बॅग. तर एक बॅग आता ही पॅक करते. थोडा वेळ मशीनला रेस्ट, कारण कंटिन्युअसली मी चालवत नाही मशीन पूर्ण. थोडा वेळ मशीनला रेस्ट देते, त्यानंतर परत मग पाच एक वाजता परत मशीन चालू करेल. त्यानंतर आणखी थोड्या वेळ असं गॅप गॅप डिस्टन्सनी थोडंसं चालू करते, कंटिन्युअसली चालू ठेवत नाही. तर आत्ताच लाईव्ह घेतली. लाईव्हवरती काय होतं की काम चालू असतं आणि त्यानंतर मग माहिती पण देणं होते, त्यामुळे लाईव्ह घेत असते मी. व्हिडिओ जरा कमी येतात माझे, ब्लॉग कमी येतात, लाईव्ह जास्त घेत असते मी. पोरांचे फटाके, आज त्यांना सुट्टी आहे ना, तर शांतच नाही, सकाळपासनं नुसतं फटाके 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 आहे फोडतायत. तर बऱ्यापैकी ना आता ऑर्डर कव्हर करायला लागले. मध्यंतरीच्या काळामध्ये थोडेसे खूप लेट होत होते बरं का, बऱ्याचशा लेट होत होत्या मध्यंतरीच्या काळामध्ये. तर आता बऱ्यापैकी बऱ्यापैकी ऑर्डर कंप्लीट करायला लागलेले आहे. तर ह्या पॅक करून घेते आता. आमची त्यात मशीन पण खराब झाली, ते जोडजाड केली थोडीशी, म्हटले जोपर्यंत चालतंय तोपर्यंत चालू द्यायची. मशीनसुद्धा खराब झालेली आहे. त्यानंतर ती वायर कट केली, परत जॉईन केली आणि ती रनिंग चालू झाली. आणि सिंगल रूम असल्यामुळे पसारा जास्त आहे, त्यामुळे पसाराकडे इग्नोर करा. मला माहिती आहे व्हिडिओमध्ये काय म्हणतात की जास्त पसारा खूप आहे, पसारा खूप आहे, पण सिंगल रूम म्हणजे ही आणि किचन आहे, तर छोट्याशा रूममध्ये आहे, त्यामुळे पसाराकडे जरा इग्नोरच करा. आणि आता मी पॅक करून घेते पटकन ऑर्डर. चला मग. ओ मा, काय करतोय?
हा? अभ्यास, होमवर्क.
हम्म, बघा दिवसभर खेळला आणि आता होमवर्कला आलाय रात्रीचा, दिवसभर अभ्यास नाही केला, बरोबर ना?
पण आता दांडिया चालू होणार म्हणून दांडियाच्या आधीच होमवर्क करून घेते, मग मोकळा खेळायला.
दांडिया खेळणार आहेस का तू?
ना.
का फटाकडे वाजवायचे?
फटाकडे वाजवायचे.
बघा यांच्यासाठी दिवाळी आता चालली आहे, फटाकडे वाजवायचे म्हणतोय.
मग दिवाळी आली ना की लवंगी वगैरे मग सगळं घेणार.
हम्म, फटाका वाजव ना अण्णा,
मग
पहिलं होमवर्क कर व्यवस्थित.
हो.
काय लिहितोय?
ईव्हीएस टू चे हे फिल इन the blanks.
बऱ्यापैकी इथं आता ऑर्डर आपली तयार झालेली आहे आणि आता मी ती पॅक करून घेते पटकन.
कारण आता ते येतील घ्यायला ऑर्डर संध्याकाळी हे झाल्यावरती. तू तुझं काम कर ना, तू मध्ये बोलू नकोस. अभ्यास करतोय ना तर अभ्यासच कर, मध्ये बोलू नकोस. आणि श्रिंकिंग पण करून घेते, पॅकिंग करून घेते, त्यानंतर श्रिंकिंग करून घेते. तर ही जी मशीन आहे ना ही तुटली होती इथून, इथून तू सॉरी तुटली नव्हती, <laughs> वायर जळाली होती इथून. तर त्यामुळे हे जॉईन केलं आम्ही जरा मध्यस्थी ते जुगाड केलेला आहे. तर चालतीये आता, पॅकिंग होतीये ह्यामध्ये. मोबाईल थोडा मागे घे. पॅकिंग होतीये त्यामध्ये, चालू आहे. म्हटलं चालू आहे तोपर्यंत चालू द्यावी नाही का, नंतर आणता येईल दुसरी. तिथूनच त्या लाईन मध्येच मागे सारखं हळूच हळूच हळूच. तर तुम्हाला सांगते, जर तुम्हाला हे व्यवसाय करायचा असेल समजा, तर मग व्यवसाय बाबतीत जे काही मदत इन्फॉर्मेशन हवी असेल ते आपल्या चॅनलवरती मिळते बऱ्यापैकी. म्हणजे पॅकिंग वगैरे कशी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागतं, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती देईलच. आता ते येतीलच. अजून माझी श्रिंकिंग राहिली आहे. शंभर पॅकेट पॅक झाले नव्हते, पन्नासच पॅक झाले होते. ऑर्डर घ्यायला येतील ते आता. ऑफिस सुटल्यावर येणार होते ते. दोन बॅग द्यायचे आहेत त्यांना, गाडीवर नेणार आहे ते दोन बॅग. परीक्षा जवळ आली आहे पण अभ्यासाचं नाव नाही. आणि नंतर नाव कोणाचं होतं? माझं. त्याला किती ओरडा काही ओरडा ते दिसणार नाही कोणाला, पण ज्यावेळेस रिझल्ट येतो ना, मारत मारलं तर का बरं मारलं पोराला, हा मारते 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 आणि ऐकत नाही, हे नाही दिसत. शेवटी कसं असतं, आपण कितीही काही केलं ना तरी जे दिसायचं तेच दिसतं लोकांना. आता मी त्याला इतक्या वेळा सांगत असते, बाळा अभ्यास कर, एक्झाम आली आहे जवळ, बाळा अभ्यास कर, नंतर तुला सुट्टी आहे. तर ऐकणार नाही माझं अजिबात, अजिबात ऐकणार नाही. रिझल्ट लागला की मग नाव कोणाचं? माझं. त्याला तर काही फरकच पडत नाही. मग आईनं लक्ष नाही दिलं कामामुळे असं होतं. आईने लक्ष दिलं नाही म्हणतात, मग आईचं लक्ष कामात आहे, पोराकडं नाहीये. काम तर मी दुसऱ्यासाठीच करतेय. किती काही करा, शेवटी आपण वाईट ना तर वाईटच ठरतो, असं आहे. कोणासाठी किती कसंही करा. रोज त्याला बोलत असते, रोज बोलत असते, बाळा अभ्यास कर बरं का, अभ्यास कर बरं का. दिवसभराचा खेळतो, दिवसभराचा. आणि आता दहा मिनिटं झाले घरात आलाय, कुठं पुस्तक हातात घेतलं नाही म्हणजे झाला माझा अभ्यास. तर रिझल्ट लागल्यावरती मग डायरेक्ट वन टाइम मध्ये, मग तू का नाही लक्ष दिलं, तुला नाही कळत का म्हणून.
कामाबरोबर मी त्याच्याकडे लक्ष सुद्धा देते, असं नाही की फक्त कामच करते. वेळोवेळी त्याच्याकडे त्याला अभ्यासाला बसवणं, त्याला सांगणं, असं कर तसं कर, सगळ्या गोष्टी. वडिलांचं पण काम आहे ना थोडंसं, पोराकडे लक्ष द्यायचं, बघायचं. हा, त्याने अभ्यास केला नाही केला, नंतर मग परीक्षा लागल्या, परीक्षेचा निकाल लागल्यावरती नंतर त्याला बोलणार, मग दुसऱ्याची उदाहरणं देणार, हे करणार ते करणार, नंतर मारायचं पार. का रोज तो अभ्यास करतो नाही करत, काय केलं काय नाही, त्याच्याकडे लक्ष नाही देणार, ते नाहीच बघणार. आता मी दिवाला दिवसभराचे काहीच नाही बोलले, म्हटलं जाऊ दे, खेळतोय पोरं खेळतायत ना, खेळू द्या. आला, मी आता होमवर्क करणार, म्हटलं बरं आता एक दीड तास बसेल हा, पाच मिनिटं सुद्धा नाही. माणसाचं काय भांडण झाल्यावरती, काय बोलचाल झाल्यावरती बाहेर जाऊ शकत, आता आपण कुठं जायचं, असं आहे ना, त्यांचं चालतं. चला आता मी ऑर्डर श्रिंकिंग करून घेते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी शक्यता घरच्या गोष्टी जास्त शेअर करत नाही अशा झाली त्याला ओरडणं वगैरे, नाही तर मी ह्या गोष्टी बोलत नाही. आपली कामाबद्दलच इन्फॉर्मेशन असते जास्त, बरोबर ना? आता तुम्हाला दिसणार नाही बहुतेक पॅकेट, नाही का? घरात पूर्ण असा पसारा भरलेला आहे. आता ह्या पटापट श्रिंकिंग करून घेते, याला श्रिंकिंग करायला काही वेळ लागणार नाही, एक अर्ध्या तासात होऊन जातील माझ्या श्रिंकिंग. आता शंभर मला वाटते झालेले आहेत बऱ्यापैकी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. चॅनलवरती नवीन असाल नक्की सबस्क्राईब करा. Bye bye. Shri Swami Samarth.
आणि Mummy, लकी वाल्याला तर साडे दहा वाजता येते.
हा नाही आहे म्हणून एवढं देत नाही.